NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. तरुणीला बदनामीची धमकी देत जबरदस्ती प्रकरणी एकाला अटक. मुलीच्या लग्नाच्या दिवशी वडिलांचे रक्तदान. अनरद येथे रक्तदान शिबिर संपन्न. धुळे ग्रंथोत्सव पहिल्या दिवशी वाचकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उधना जाणाऱ्या रिक्षाला भीषण अपघात, 4 जण जखमी, महिलेची प्रकृती चिंताजनक. श्री जयकुमार रावल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रम संस्कार शिबिर उत्साहात संपन्न. मदरसा नुरे इलाही येथे वार्षिक जलसा उत्साहात संपन्न. इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनच्या शिवजयंती उत्सव समितीची स्थापना. आता सविस्तर बातम्या. एका 23 वर्षीय तरुणीला तिचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत shahada शहरातील एका मालेगावच्या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद आबिद हुसैन आणि तरुणीची पूर्वी ओळख होती. याच ओळखीचा गैरफायदा घेत आरोपीने तिला धमकावून एका हॉटेलमध्ये नेले आणि तिच्यावर जबरदस्ती केली. तसेच तिचे फोटो आणि व्हिडिओ काढून त्याचा वापर करत तिला वारंवार ब्लॅकमेल करत होता. अखेरीस पीडित तरुणीने हिंमत दाखवत पोलिसांत तक्रार नोंदवली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. त्याच्या मोबाईलमध्ये अनेक फोटो आणि व्हिडिओ सापडले असून त्यांची तपासणी केली जात आहे. पुढील तपास सुरू असून पोलिसांकडून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. Bureau report, NDT news. आरोग्यवर्धिनी उपकेंद्र अनरद येथे सर्व ग्रामस्थ आणि अनरद, पुसनद, वरुड, कांडळी या गावांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर आरिफ शाह व टीम यांच्या उत्कृष्ट नियोजनाने या रक्तदानात तीनही गावाच्या गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शिबिराचे उद्घाटन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र वळवी आणि डॉक्टर राजन दुगड यांच्या हस्ते करण्यात आले.
या शिबिरात युवकांसह ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विशेष म्हणजे आपल्या मुलीच्या लग्नाच्या दिवशी रक्तदान करून अहमद पिंजारी यांनी अनोखा सामाजिक संदेश दिला. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांसह स्थानिक मंडळींनी मोलाचे योगदान दिले. यावेळी लहान शाळेकरी मुलामुलींकडून रक्तदानाबद्दल जनजागृती रॅली काढण्यात आली. रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल आयोजकांनी सर्व रक्तदात्यांचे आणि सहकार्य करणाऱ्या संस्थांचे आभार मानले. Bureau report, NDT news. Maharashtra शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या पुढाकाराने आयोजित धुळे ग्रंथोत्सवला dondaicha येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पहिल्या दिवशी ग्रंथोत्सवाची सुरुवात ग्रंथपूजन आणि मॅरेथॉन रॅलीने झाली. उद्घाटन सोहळ्यात सरकार साहेब रावल, खासदार शोभा बच्छाव, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर व इतर मान्यवरांनी वाचन संस्कृतीचा प्रसार करण्याच्या गरजेवर भर दिला. त्यानंतर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि परिसंवादाने विद्यार्थी व वाचकांना मार्गदर्शन मिळाले. शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित कलागुण प्रदर्शन आणि साहित्यिक उपक्रमांमध्ये चांगलीच रंगत आली. दिवसभर पुस्तकप्रेमींनी ग्रंथ प्रदर्शने आणि विक्रीला चांगला प्रतिसाद दिला. रविवारी परिसंवाद, कविसंमेलन आणि समारोप सोहळा रंगणार आहे. वाचक आणि साहित्यप्रेमींसाठी हा आणखी एक विशेष दिवस असणार आहे. Bureau report, NDT news. मुलाच्या जावळाचा कार्यक्रम आटोपून उधना येथे जाणाऱ्या रिक्षाला चिंचपाडा बायपास वडकुट पाटा येथे अज्ञात वाहनाने धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत 4 जण जखमी झाले असून एका महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. गुजरातमधील उधना येथील निखिल अशोक पाटील वय 38, संगीता दिनेश पाटील वय 35, भारती अशोक पाटील वय 50 आणि कार्तिक दिनेश पाटील वय 8 हे वासखेडी धुळे येथे मुलाच्या जवळाच्या कार्यक्रमासाठी आले होते. कार्यक्रम आटोपून परत जात असताना त्यांच्या रिक्षा क्रमांक GJ 05 CV 1310 याला मागून अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. अपघातानंतर रुग्णवाहिकेने सर्व जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर गंभीर दुखापत झालेल्या महिलेवर पुढील उपचारासाठी nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. श्री जयकुमार रावल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी dondaicha यांच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रम संस्कार शिबिराचा समारोप मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
यूथ फॉर माय भारत आणि यूथ फॉर डिजिटल लिटरसी या संकल्पनांवर आधारित हे शिबिर 6 ते 12 फेब्रुवारी दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय, बामणे येथे आयोजित करण्यात आले होते. शिबिरादरम्यान विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये जनजागरण फेरी, रक्त तपासणी शिबिर, प्लास्टिक मुक्तीवर पथनाट्य तसेच जलसंवर्धन उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. श्रमदानाद्वारे शेततळ्याची निर्मिती हा या शिबिराचे विशेष आकर्षण ठरला. तसेच आरोग्य तपासणी, प्रबोधनपर व्याख्याने आणि विविध सामाजिक उपक्रमांमधून स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग नोंदवला. समारोप कार्यक्रमाला सामान्य प्रशासन सचिव ललित गिरासे हे अध्यक्षस्थानी होते, तर कैलास जैन यांच्या हस्ते समारोप झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून BS Nikam व इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DM Patel, उपप्राचार्य BD Girase, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक RP Chaudhari तसेच इतर प्राध्यापक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रफुल्ल पाटील व मृणाल चव्हाण यांनी केले. यावेळी उत्कृष्ट स्वयंसेवक म्हणून प्रेमराज पाटील आणि वैष्णवी चव्हाण यांना गौरव करण्यात आला. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत श्रमसंस्कार आणि जनजागृतीच्या कार्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. Bureau report, NDT news. मदरसा नुरे इलाही गरीब नवाज कॉलनी, shahada येथे वार्षिक जलसा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात कारी गुलाम जिलानी यांच्या तिलावते कुराणने झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौलाना एहसन रजा तर संचालन डॉक्टर सईद अन्सारी यांनी केले. कार्यक्रमात 60 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नूर इलाही ट्रस्टचे अध्यक्ष रोशन शाह, हारून खाटीक तसेच नूर इलाही फाउंडेशनचे अध्यक्ष असलम शेख आणि उपाध्यक्ष शाहनवाज शाह त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि बक्षिसे देऊन गौरवले. Bureau report, NDT news. Ismail Dagu जनसेवा फाउंडेशनच्या शिवजयंती उत्सव समितीची नुकतीच स्थापना करण्यात आली. अध्यक्षपदी ॲडव्होकेट मझहरुद्दीन शेख, उपाध्यक्षपदी अझीम बागवान व शंकर जाधव तर सचिवपदी प्रताप सोनवणे यांची निवड करण्यात आली. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष एजाज बागवान यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे अभिवादन कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news.